धरून तुझ्या भोसडीचे कुत्रे मांग लागते त्याच्या माची खाट. साली माझी दारूची शिशी पाडले. हा, एवढी महत्वाची मागाची दारू दोन दोन कुठून आले का खिशा? साले रस्त्यावरचे कुत्रे बी भुकते माझ्यावर. काय इज्जत आहे माझी. साला इज्जतला वाटलो का मी? म्हणजे तुमच्या गावात आलो म्हणून तुम्ही काय बी करता. हा? आमच्या गावामध्ये येऊन बाबा अरा लई खतरनाक कुत्रे बा तुमच्या गावचे. तर नगर परिषदेला सांगा ना काहीतरी बंदोबस्त करा रे बाबा. माणसापेक्षा कुत्रच लई झाले तुमच्या गावात. हा? बरं झालं दुपट्टाच पकडला, चोलना गिलना पकडला असता तर इज्जत जाची पाळी आली असती बाबा. अरे बापरे, साले भुकते माझ्यावर. माणूस नाही पत, काही नाही पत. माझी बी काही इज्जत आहे की नाही बोलणार संबंधी? अबे जाना बे साल्या, पुरी गँग गेली, तू एकटा का करताय साल्या? त्याची का जीव घेतेस का माझा आता? तुझ्या मायची खटकाट धरून साला भुकतोय माझ्यावर पुन्हा. जातेस का पेतेस? ऊसमडीच्या आणि धान्याच्या मध्यार्कात संत्र्याचा कृत्रिम स्वाद घालून तयार करण्यात आलेलं पवित्र आणि शुद्ध जल म्हणजे देशी दारू. कंट्री कंट्री की भगवान तुझ्या स्वर्गाहूनही नरकातली एंट्री बरी. की भगवान तुझ्या स्वर्गाहूनही नरकातली एंट्री बरी, पण त्यात तुझे अमृत नको, इंडियातली ही कंट्री बरी. कुठेच रंग नाही, कुठेच ढंग नाही, माणसामध्ये आज इथे कुठेच उमंग नाही. अरे माणूसच ओढतो पाय माणसांचे, आणि माणसांचा इथे कुठेच अभंग नाही, माणसांचा इथे कुठेच अभंग नाही. कुठं आहे माणूस की?
चौऱ्याऐंशी कोटी योनीमधून परमेश्वराने मानवी देह पैदा केला. कशासाठी? स्वार्थासाठी, लोभासाठी, आपल्या फायद्यासाठी. अरे आपणही काही समाजाचे देणं लागतोय, जर त्यांचाही विचार करा. कधीतरी दुसऱ्याच्या मदतीला धावून पहा, अरे काय आनंद मिळतो. स्वतःच्या स्वार्थाला जो आनंद मिळतो ना, दुसऱ्याची मदत करून बघा, तो आनंद नाही, परमानंद आहे, परमानंद. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, माणूस द्या मज माणूस द्या. आचार्य विनोबा भावे सांगतात, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागले तरच माणुसकीचं नातं तयार होतं. कुठं आहे या स्वार्थी जगामध्ये, कुठं आहे माणुसकी? सांगा ना मला, कुठे आहे माणुसकी? कधीतरी इतिहासाचे पानं चाळून बघा, बघा कधीतरी इतिहासाचे पाने चाळून. त्या क्रांतिकारी पुरुषांनी, थोर महात्म्यांनी जर कष्ट केले नसते, हो आजही आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीत असतो. या पारतंत्र्यामधून कधी बाहेर निघालो नसतो. विचार करा हो, विचार करा. या स्वार्थी वृत्तीतून कधीतरी बाहेर पडा, त्या मानवी देहाचा कधी कुठेतरी उपयोग करा हो. वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? अहो वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? पुस्तकातून चाळलेली पाहिलेली माणसे गेली कुठे? रोज अत्याचार होतो माणसावरती असा, आणि माणसाला भावलेली माणसे गेली कुठे? माणसाला भावलेली माणसे गेली कुठे? अहो जर माणसातच माणुसकी नाही तर या कुत्र्यामध्ये का खाक माणुसकी राहील? सांगा ना. गुरुदेव, ओ गुरुदेव, या जगातली अशी माणसं भेटली ना, साली दारूची पुरी नशा उतरून जाते गुरुदेव. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की गुरुदेव म्हणजे कोण? ज्यांनी संपूर्ण समाजाला दारू पिण्याचा महामंत्र दिला, अख्खा दारुडा समाज एकत्र करून ज्याने मदिरा मंडळाची स्थापना केली आणि सुधाकर सारख्या सत्पुरुषाला दारूच्या आहारी नेऊन एक नवा नवीन कीर्तिमान स्थापन केला, असे ते आमचे परमपूज्य टिल्लीबाज तैराम महाराज म्हणजे आमचे गुरुदेव. आमच्या गुरुदेवाच्या कृपेने आमचे दोनच मंत्र. किती मंत्र?
दोनच मंत्र, मोहाची दारू घ्यायची आणि ज्याले पाहिजे त्याले द्यायची. दुसरा मंत्र, देशी दारू घ्यायची आणि पाणी टाकू टाकू प्यायची. बोला आमच्या तळीराम महाराजाचा विजय असो. काय गुरुदेव, या जगात, स्वार्थी जगात असं लाचारीचं जीवन माझ्या नशिबी काय आणलं रे? काय असं लाचारी जीवन जगायला लावतोय मला? अरे असे जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे. अरे असे जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे. पण त्या अगोदर थोडेसे पेलेले बरे. मरणानंतर त्रिडीला माझ्या हार फुलांनी सजवले पाहिजे. मरणानंतर त्रिडीला माझ्या हार फुलांनी सजवले पाहिजे, पण त्या अगोदर या देशी दारूमध्ये भिजवले पाहिजे. अंतयात्रेत माझ्या सगळे लोक शुद्धीत पाहिजे. अंतयात्रेत माझ्या सगळे लोक शुद्धीत पाहिजे, पण चार खांदेकरी मात्र दारू पेलेले पाहिजे. सारा गाव म्हणेल, सारा गाव म्हणेल की बरा झाला आणि बरा मेला. सारा गाव म्हणेल की बरा झाला आणि बरा मेला. पण माझे चार खांदेकरी म्हणतील की आमचा जोडीदार गेला, आमचा जोडीदार गेला. काय गुरुदेव, या स्वार्थी जगात काय दारिद्र्याचे जीवन जगायला लावतोस. मरू द्या. मी कुणाला सांगतोय, काय सांगतोय, कशाला सांगतोय? करा करा, स्वतःचा विचार करा. दुसऱ्याची मदत करायला तरी कधीतरी प्रयत्न करायला शिका. एकदा प्रयत्न करून बघा, काय आनंद मिळतो हो दुसऱ्याची मदत करायला. सरली वाटते.
मालक म्हणते वांग्या, मालकीन म्हणते ठोकरवाले मुऱ्या. आता का आणू वांगे आणू मुऱ्या आणू दिले तीस रुपये. आड म्हणते मुऱ्या, आड म्हणते वांगे, आणि ते मुरा आड म्हणते पांढरा वाला ठोकर. आणि आणू कुठून पैसे आहे कुठून? वीस रुपये दिले आणि आणू म्हणते चला बापा.
अबे बैताड बेल्लीच्या, चला पाच फूट आठ इंचीचा माणूस रस्त्यावर उभा आहे. हा? भोकणा झालास का बे? दिसत नाही? बाई समजून काय धक्का मारतो साल्या बाई पिशे. तुले माणूस पिसा आहे की बाई पिसा आहे बे? हा?
ए वे मामा, तू रस्त्यावर उभा राहिला आणि मला म्हणते का बे अर्ध्याला म्हणून?
अबे टॅक्स भरतो ना मी रस्त्यावर उभा राहण्याचा. हा?
अ? ए बाय, दारू प्यायचे मधात उभा राहते आदळला म्हणून. बरं मी काय म्हणतो मामा,
आह.
पन्नास पन्नास किती होते?
शंभर
नाही, शंभर ना पन्नास किती होते?
दीडशे.
साला मामा सुद्धीवर आहे बाबा. मला वाटलं का केला पण मामा साला सुद्धीवर आहे.
अबे तू मामा.